Hi guys, welcome back to my new vlog. कसे आहात सर्व? I hope सर्व मजेत असाल. सो आज आहे दिवाळी आणि खूप दिवसानंतर व्लॉग बनवते आणि हे तुम्ही बघू शकता माझ्या बड्डेचं डेकोरेशन. तो व्लॉग पण येईल. ॲक्च्युली एडिटिंग नाही होत आहे कारण आयफोनचं स्टोरेज खूप फुल होतं यार, त्यामुळे एडिटिंग करायला भेटत नाही. जेव्हा मी काही डिलीट मारेन व्हिडिओज तेव्हा एडिटिंग होईल. सो एडिटिंग चालू आहे. सो तो पण व्लॉग लवकरच येईल, याच्या आधीच येईल मे बी. सो आज लक्ष्मीपूजन आहे तर बघूया. मी संध्याकाळी कुठेतरी बाहेर जाणार आहे आणि आत्ता माझ्या फ्रेंडची फ्रेंड येणार आहे आणि नेल्स करणार आहे. सो ते पण मी तुम्हाला दाखवेन आणि ती खूप छान नेल्स करते. सो मी तिची ID पण तुम्हाला म्हणजे ID mention करेन. सो तुम्हाला करायचं असेल तर नक्की तिला DM करा. आणि ठीक आहे, इथे माहीत नाही मला काय झालं आहे, पण हे खूप वेगळं वाटतंय. ठीक आहे, आणि हेअर वॉश पण करायचं आहे. सो संध्याकाळी मी साडी घालणार आहे आणि मस्त फोटोशूट करणार आहे. सो तो व्लॉग पण मी घेईन. सो व्लॉग नक्की एंडपर्यंत बघा आणि कंटिन्यू बघा आणि व्लॉग आवडल्यानं नक्की सबस्क्राईब करा. आणि ठीक आहे, सो बघूया. आणि thank you so much guys की प्रँक व्लॉगला खूप प्रेम दिलं तुम्ही, खूप छान प्रेम भेटलं. सो मी असेच छान छान व्लॉग बनवत राहील. सो नक्की माझे व्लॉग बघा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. सो ठीक आहे, बघूया आजचा दिवस. आणि आता दुपारचे 2 वाजलेत. सो ठीक आहे,
असं जॉईंट होऊन.
जर जास्त रिंग वाटत असेल तर काढते.
नाही नाही नाही, प्रॉपर. हे पूर्वा, टॉर्च कुठे आहे का तुझी? अरे, तो फोनची टॉर्च का चालू होत नाही रे?
लाईट आहे म्हणून.
Low battery.
हा, असं पकड. काय होती ती? फक, मी विसरली ती पोज.
असं का?
नाही, असं.
पण हे तर आहे ना मग.
हे ओपन कर थोडं. असं नको पकडू, थांब, सोड मला. असं पकड. हा, तो हलका पकड, हलका. वरच्या पकड. नाही, तुझ्या हाताला ते स्लिप नाही. सोड सोड.
दुसरा पोज घे ना हाताचा.
खूप चांगलं आहे, ब्लॅक होतं.
तो गाईस, मी सकाळी बोललेली की मी जाणार आहे साडी वगैरे घालून दादरला, पण मी नाही गेले कारण की आता खूप पाऊस पडत होता संध्याकाळचा. आणि ही बघा एवढं मस्त साडी वगैरे घालून मस्त मेकअप करून गेलेली मुलगी रिटर्न आली. म्हणजे ही जॉबला गेलेली, तिथून ही जाणार होती दादरला फोटोशूट करायला, पण हिला फोटो काढायला भेटला नाही कारण की पाऊस पडला आणि इथं झालाय पचका.
पाणी येते.
आणि हे जे तुम्ही म्हणजे सुंदर सुंदर नेल्स बघताय ना, ते पूर्वाच्या फ्रेंडने केले आहे. सो मी तिची ID mention करेन नक्की, आणि तुम्ही नक्की तिला DM करा इंस्टाग्रामला. आणि खूप छान करते ती नेल्स, हे बघा, बघू शकता तुम्ही, खूप छान केले आहेत तिने. आणि ठीक आहे, तुला कसं वाटतंय गुड्डी की तुला फोटो काढायला नाही भेटला?
छान छान फोटो काढले तुम्ही पण.
इकडे बघून बोल. हे तू कामात काढलेत, हे जॉबमधून काढलेत फोटो, पण हिची इच्छा होती की ही दादरला जाऊन फोटोशूट केला पाहिजे. पण ठीक आहे, तू उद्या जाऊ शकतेस, उद्या पण जा साडी घालून.
हम्म. हीच साडी.
हीच साडी घाल, नको दुसरी घाल, दुसरी घाल, ही साडी नको घालू. आणि गाईज आता टाइम बघू शकता तुम्ही. सो आजचा दिवस असाच गेलाय. म्हणजे मी ना नेल्समध्ये मला टाइम गेला कारण की मी 5-5 मिनिटाला उठत होती काय ना काय करायला, सो त्याच्यासाठी टाइम गेला. सो आजचा दिवस असाच गेला आणि मी साडी वगैरे घालणार होती पण ते राहून गेलं कारण की पाऊस पडला. तर ठीक आहे, मी उद्या घालणार आहे. सो हा व्लॉग मी उद्या कंटिन्यू करेन पुढे. सो कंटिन्यू राहा, नाहीतर मारेन.
नाही तर काय.
बाय, नाहीतर मारेन. बाय.
सो गाईज, मी दादरला जाऊन आले आणि फोटोशूट पण केला आणि खूप मज्जा आली. खूप मस्त डेकोरेशन केलं आहे. सो तुम्ही पण नक्की जा, नक्की बघा आणि फोटोज पण खूप छान आले. I am sorry, मी जास्त रेकॉर्ड नाही करू शकले कारण की खूप गर्दी होती, खूप जास्त गर्दी होती आणि खूप आवाज पण होता. मी जरी काय बोलले असते तरी ब्लॉगमध्ये काहीच ऐकायला नाही आलं असतं, त्यामुळे मी जास्त काय ब्लॉग नाही बनवला आहे, पण व्हिडिओज घेतले ते मी टाकेनच. आणि आता वाजले आहेत 12, मी आली 10:30 11 वाजता काहीतरी आणि खूप मज्जा आली, खूप मस्त होतं, खूप छान होतं, फोटोशूट मस्त झाला. यार मला झोप येते त्यामुळे मला जास्त बोलता येत नाही. तुम्ही माझ्या डोळ्यांमधून तुम्हाला कळत असेल की मला किती झोप आली आहे. आणि तुम्ही पण नक्की जा आणि माझे ब्लॉग आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मी कसे ब्लॉग बनवते ते पण मला कॉमेंट्स करून सांगा. आणि I hope तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील. आणि खूप माझे 2-3 ब्लॉग पेंडिंग आहेत, कारण की आयफोनच्या स्टोरेजमुळे मला ते एडिट करता येत नाही आहे. म्हणजे मला काही ना काही डिलीट मारायला लागतंय तरच ब्लॉग एडिट होतो आहे. सो हा ब्लॉग पण माझ्या बड्डेचा ब्लॉग अजून पेंडिंग आहे, म्हणजे मी शूट करून ठेवला आहे पण तो एडिट नाही होत आहे आयफोनच्या स्टोरेजमुळे फक्त आणि फक्त. तर मला खूप रागही येतं की मी काय डिलीट मारू, माझे एवढे चांगले आणि एवढे मस्त फोटो मी कसे डिलीट मारू, मला ते डिलीटही नाही करता येत आहे आणि ब्लॉग पण एडिट करता येत नाही. तर थोडंसं समजून घ्या, थोडे लेट लेट ब्लॉग येतील आणि थोडे मागे पुढे पण येतील. कदाचित हा दिवाळीचा ब्लॉग पहिला येईल आणि ह्याच्यानंतर माझ्या बड्डेचा ब्लॉग येईल. सो थोडं समजून घ्या आणि I hope तुम्हाला आवडत असतील. आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.